लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मनमाड शहरात समस्त बौद्ध बांधवांतर्फे संविधान प्रेमी यांची हुंकार रॅली. बातमी आहे मनमाड येथून. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या जंक्शन रेल्वे स्टेशन म्हणून ओळखले जाणारे मनमाड येथे बुद्धगया येथील महाबोधी महाविहार विदेशी भत्तेकडून मुक्त करून घेण्यासाठी मुक्ती संग्रामला पाठिंबा देण्यासाठी दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी गुरुवारी मनमाड शहरातून फुंकर रॅली काढण्यात आली. हुंकार रॅली महाबोधी महाविहार बौद्ध समाज भिक्खू संघ यांच्या ताब्यात देण्यात यावे म्हणून काढण्यात आली, कारण भारतीय प्रत्येक समाजातील नागरिकांचे प्रार्थनास्थळ यांच्या ताब्यात आहे. जसे चर्च, गिर्जाघर ख्रिश्चन धर्मियांच्या हाती आहे, शीख मंदिर शीख लोकांच्या हाती आहे, मस्जिद मदरसा मुस्लिम समाज नागरिकांच्या हाती आहे, 33 कोटी देवांचे समस्त मंदिर हिंदू बांधवांच्या हाती आहे. मात्र बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या हाती नाही, तर विदेशी भिक्खूंच्या हाती आहे. म्हणून नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरात हुंकार रॅलीचे आयोजन करून रॅली काढून महाबोधी महाविहार विदेशी भिक्खूपासून काढून बौद्ध समाज भिक्खूच्या ताब्यात देण्यात यावेत या मागणीसाठी रॅली काढण्यात आली. सरकारने विदेशी भिक्खूच्या ताब्यात घटनाबाह्य पद्धतीने महाबोधी महाविहार दिले आहेत. ज्या तरतुदीनुसार त्यांच्या हाती आहेत त्या कलमाचा अंत संविधान लागू झाल्यानंतर झाले होते. संविधान लागू करताना त्यांच्या अगोदरचे सर्व नियम कलम रद्द करण्यात आले होते. महाबोधी महाविहार संविधानाचा अगोदरचा कलमानुसार सरकारने विदेशी भिक्खूच्या हाती दिले असून भारतीय बौद्ध समाज भिक्खूच्या हाती घेत नाही, म्हणून ही मागणी देशव्यापी केली जात आहे. म्हणून मनमाड शहरातून निघालेल्या ओंकार यादीमधून सरकारकडे मागणी करण्यात आली. मनमाड येथे काढण्यात आलेल्या हुंकार रॅलीत ब्राह्मण हटाव देश बचाव, बुद्धगया महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देण्यात आल्या. मनमाड शहरात हुंकार रॅली मनमाड शहर पोलीस कडक बंदोबस्तात निघाली. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्त करून आमच्या ताब्यात द्या अशा घोषणा देत मनमाड शहरातील पाकिजा कॉर्नर येथून रॅली पुढे गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समाप्त करण्यात आली. यानंतर म्यानमार, थायलंड, बँकॉक या देशात भूकंपामुळे मोठ्या संख्येने जीवितहानी झाली. या भूकंपात मृत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाबोधी महाविहार संविधानाच्या अगोदरच्या कलमानुसार सरकारने विदेशी भिक्खूंच्या हाती दिले असून भारतीय बौद्ध समाज भिक्खूंच्या हाती घेत नाही, म्हणून ही मागणी देशव्यापी केली जात आहे. त्यामुळे मनमाड शहरातून हुंकार रॅलीमधून सरकारकडे मागणी करण्यात आली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.